श्री स्वामी समर्थ. गजानन महाराज प्रकट दिन. फक्त हे दोन शब्द बोला, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होतील. गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त कोणतीही सेवा नाही करता आली किंवा काही कारणाने शक्य नसेल तरीही तुम्ही हे दोन शब्द बोलून गजानन महाराजांना प्रसन्न करून घेऊ शकता. आज गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त तुम्ही फक्त हे दोन शब्द नक्की बोला. अगदी कुठेही बोलू शकता. तुम्ही कामामध्ये असाल किंवा काही तुम्हाला कोणतीही सेवा नाही करता आली तरीही हे दोन शब्द बोला. कधीही तुम्ही हे दोन शब्द बोलता, उच्चार करता तेव्हा तुम्हाला ऊर्जा जाणवते. गजानन महाराजांची कोणतीही सेवा मनापासून केल्यास गजानन महाराज भरभरून आशीर्वाद देतात, तसे तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. आज गजानन महाराजा प्रकट दिनानिमित्त तुम्ही गजानन महाराजांचा अतिशय आवडीचा नैवेद्य घरामध्ये बनवू शकता. नैवेद्यामध्ये पिठलं, भाकरी, कांदा, ठेचा, शिरा बनवायचा आहे. अगदी कुठेही तुम्ही असाल तरीही तुम्ही हे दोन शब्द नक्की बोला. सेवा करायची असेल तर तुम्ही नक्की गजानन महाराजांच्या आवडीचा नैवेद्य बनवायला विसरू नका. हा नैवेद्य तुम्ही घरामध्ये सर्वजण घेऊ शकता. थोडा वेळ तुम्ही देवासमोर ठेवायचा आहे. त्यानंतर घरामध्ये सर्वांनी हा प्रसाद म्हणून घ्यायचा आहे. गजानन महाराजांच्या पोथीची सांगताही आज केली जाते. बऱ्याच ठिकाणी गजानन महाराजांचा प्रकट दिनानिमित्त भरपूर काही सेवा केली जाते, पण तुम्हाला काही कारणाने सेवा नाही करता आली तरीही तुम्ही फक्त एक सेवा करा, मनापासून तुमच्या इच्छा पूर्ण होतील. गजानन महाराज कोण होते, गजानन महाराजांचा जन्म कुठे झाला, गजानन महाराजांचे आईवडील कोण होते हे आत्तापर्यंत कोणालाही माहिती नाही. पण गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त तुम्ही थोडीशी गजानन महाराजांची माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. गजानन महाराज कोण होते? अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. आज आपण गजानन महाराजांचा प्रकट दिनानिमित्त थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. शके 1800 माघ शुद्ध सप्तमी तो दिवस होता 23 फेब्रुवारी 1878. यंदा 8 फेब्रुवारी बुलढाणा जिल्ह्यात शेगाव नावाचे एक छोटेसे गाव. कोणालाही कल्पना नव्हती की आज या गावात एक असं वादळ शांत स्वरूपात येणार आहे जे लाखो लोकांचे जीवन उजळून टाकेल. शके 1800 माघ शुद्ध सप्तमी म्हणजेच 148 वर्षापूर्वीची ही गोष्ट. सूर्य आपल्या तेजाने तळपत होता. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यात शेगाव हे एक छोटेसे शांत गाव. त्या दिवशी गावात गावात देवीदास पाटोदेकर यांच्या मुलाचे लग्न होते. पाहुण्यांची ये-जा होती. सगळीकडे आनंदाचे वातावरण होते. पण याच आनंदाच्या कोहलात एका कोपऱ्यात जगाचा तारणहार प्रकट होणार होता, याची कोणालाही कल्पना नव्हती. दुपारी वेळ झाली होती. जेवण उरकली होती आणि उष्ट पत्रावळ्या रस्त्याच्या कडेला टाकल्या होत्या. त्याच वेळी त्या पत्रावळीच्या ढिगापाशी एक तरुण दिगंबर निर्वस्त्र अवस्थेत पुरुष बसलेला दिसला. अंगावर एकही कपडा नाही, डोळ्यात एक वेगळीच चमक आणि चेहऱ्यावर जगाचे संपूर्ण समाधान. ते पुरुष त्या उष्ट पत्रावळ्यातील अन्न कण वेचून अतिशय आनंदाने खात होते. त्यासाठी त्या उष्ट पत्रावळ्या नसून तर ब्रह्मरस होता. त्याच हालचाली, कुठेही लाचारपणा नव्हता. उलट एक राजेशाही थाट होता. त्यावेळी तिथून शेगावचे प्रतिष्ठित नागरिक बंकटलाल अग्रवाल आणि त्यांचे मित्र दामोदरपंत कुलकर्णी जात होते. त्यांची नजर त्या पुरुषावर पडली. तसेच बसून उष्टे अन्न खाणारा हा माणूस एखादा वेडा असावा असे कोणालाही वाटेल असे. पण बंकटलाल हे पारखी होते. त्यांनी पाहिले की त्या पुरुषाच्या शरीराभोवती एक वेगळेच तेज आहे. बंकटलाल जवळ गेले आणि हळूवार आवाजात म्हटले, "महाराज, आपण हे काय करत आहात? आपण भुकेले असाल तर आमच्या घरी चला. आम्ही तुम्हाला ताजे अन्न देऊ. उष्टे अन्न खाऊ नका." महाराजांनी बंकटलाल यांच्याकडे पाहिले आणि म्हटले, अत्यंत एक वाक्य बोलले. वाक्याचा उच्चार केला. म्हटले, "अन्न ते अन्न, त्यात उष्टे अन्न ताजे काय? जे अन्न पोटात जाते ते ईश्वराचेच रूप आहे." हे ऐकून बंकटलाल थक्क झाले. त्यांना जाणीव झाली की हा कोणी सामान्य माणूस नाही, तर एखादा थोर सिद्ध पुरुष आहे किंवा साक्षात ईश्वर आहे. बंकटलाल धावत घरी गेले आणि ताटात शुद्ध सात्विक अन्न घेऊन आले. महाराजांनी ते अन्न ग्रहण केले, पण त्यांची रीत अजब होती. त्यांनी ते सगळं अन्न एकत्र कालवले आणि खाल्ले. जणू काही ते चवीसाठी नाही, तर फक्त देह टिकवण्यासाठी खात होते. जेवण झाल्यावर महाराजांना तहान लागली. समोर जनावरांना पिण्यासाठी पाण्याचा एक हौद होता. त्यात पाणी घाण होते. त्यावर शेवाळ सुटले होते. तसेच बंकटलाल पाणी आणायला जाणार इतक्यात महाराजांनी तोच हौद गाठला आणि ते घाण पाणी अत्यंत आवडीने पिले. तसेच महाराजांनी ते देह आपल्याकडे आहेत, त्यासाठी सोने आणि माती, चांगले आणि वाईट, स्वच्छ आणि घाण यात काहीही फरक नव्हता. ते होते पाणी. तो चमत्कार पाहिला बंकटलाल आणि गावकऱ्यांना खात्री पटली की हे कोणी साधेसुधे माणूस नाही. महाराज मोठे सामान्य गावात आणले. ज्या दिवशी महाराज पहिल्यांदा दिसले तो दिवस होता माघ शुद्ध सप्तमी. तेव्हापासून हा दिवस प्रकट दिन म्हणून शेगावच्या इतिहास सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेला. महाराजांच्या तोंडी सतत एकच शब्द असायचे, गणगण गणात बोते. याचा अर्थ असा की जीवात्मा परमात्मापेक्षा वेगळा नाही, तो त्याचाच अंश आहे. याचा मंत्रामुळे लोक त्यांना गजानन महाराज म्हणू लागले. बंकटलाल महाराजांना आपल्या घरी घेऊन आले आणि तेथून शेगावच्या या वेदही संतांचा प्रवास सुरू झाला. तर आजची ही थोडक्यात आपली गजानन महाराजांविषयी माहिती होती. गजानन महाराज हे कोण होते, गजानन महाराजांचा जन्म कुठे झाला, तसेच गजानन महाराजांचे आई वडील कोण होते हे कोणालाही माहिती नाही. तर गजानन महाराजांची माहिती तुमच्यापर्यंत आज मला पोहोचवायची होती. गजानन महाराजांची माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, तसेच नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज तुम्ही दोन शब्द नक्की बोला. कुठेही अगदी कामामध्ये असाल किंवा अगदी तुम्ही कुठेही असाल तरीही तुम्ही गण गण गणात बोते असे शब्द बोलायला विसरू नका. मनामध्ये गजानन महाराजांचे नामस्मरण करत राहा. तुमच्याही ज्या काही संकट आहेत, अडचणी आहेत त्या लवकरात लवकर गजानन महाराज दूर करतील व गजानन महाराज तुमच्यावर प्रसन्न होतील. कधीही आपण या दोन शब्दाचा उच्चार करतो तेव्हाच आपल्याला ऊर्जा जाणवते की भरपूर काही तुमच्या मनामध्ये निगेटिव्हिटी आहे, वाईट विचार येतात, इच्छा पूर्ण होत नाहीत. त्यासाठी तुम्ही दिवसभरामध्ये अगदी कोणतीही सेवा नाही करता आली तरीही गण गण गणात बोते असे मंत्र उच्चार करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.